शहापूर तालुक्यातील अस्नोली गावातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका महिलेने आपल्या पोटच्या तीनही मुलींना जेवणातून विष देऊन ठार मारले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अस्नोली येथील संध्याचे चेरपोली येथील संदीप भेरे यांच्याशी लग्न झाले होते. त्यांना काव्या वय 10 वर्ष, दिव्या 8 वर्ष आणि गार्गी 5 वर्ष अशा तीन मुली होत्या. दरम्यानच्या काळात पती पत्नीमध्ये मतभेद झाल्याने संध्या आपल्या तीनही मुलींना घेऊन त्यांच्या माहेरी अस्नोली येथे राहत होत्या. घरची परिस्थिती बेताची असल्याने त्या पडघा येथील वेअरहाऊसला काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. तीनही मुलींना उलट्या सुरू झाल्याने वैद्यकीय उपचारादरम्यान काव्या हिचा 24 जुलै 2025 रोजी नायर हॉस्पिटल मुंबई येथे, तर गार्गी हिचा घोटी येथील SMBT hospital मृत्यू झाला, तर दिव्याचा सुद्धा नायर हॉस्पिटलमध्ये 25 जुलैला मृत्यू झाला. पती संदीप भेरे यांना पत्नीवर संशय आल्याने किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी नितीन खैरनार यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तत्काळ तपास सुरू केला. ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, शहापूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर व किन्हवली पोलीस स्टाफ यांनी तात्काळ संध्या भेरेला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तिने कबुली दिली की मला तीन मुली होत्या, खर्चाचा ताण माझ्यावर होता, म्हणून मी अस्नोली येथील राहत्या घरी 20 जुलै रोजी दुपारच्या जेवणातील वरणामध्ये तणनाशक औषध मिसळले आणि तपासात देखील निष्पन्न झाल्याने संध्या हिच्यावर किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडसंहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार करत आहेत. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.